नमस्कार, आज आपण मसाला वेलदोडे याची माहिती बघणार आहोत आणि शरीराला असणारी त्याचे उपयोग बघणार आहोत. मसाला वेलदोडे ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. ते औषधीयुक्त आहे, ज्याला वेलची किंवा इलायची असे म्हणतात. वेलदोड्यांचा वापर गोड पदार्थामध्ये आणि मसाल्याच्या पदार्थामध्ये केला जातो, जसे की मसाले भात, पुलाव आणि बिर्याणी. हे पचन सुधारते, श्वसनाच्या समस्या कमी करते आणि हृदयासाठीही फायदेशीर आहे. वेलदोडे दोन प्रकारचे असतात, लहान म्हणजे हिरवी आणि मोठी म्हणजे काळी. प्रकार: लहान वेलदोडे म्हणजे हिरवी वेलची, हे मुख्यत्वे करून गोड पदार्थामध्ये वापरले जाते. त्याचा सुगंध खूप चांगला असतो. मोठी वेलदोडे म्हणजे काळी वेलची, हे मसाले आणि चटपटीत पदार्थामध्ये वापरले जाते, जसे की मसाले भात आणि बिर्याणी. आता मसाले वेलदोड्याचा उपयोग काय, तर खाद्यपदार्थामध्ये मिष्टान्न, चहा, कॉफी आणि इतर अनेक पदार्थामध्ये चव आणि सुगंध आणण्यासाठी उपयोग केला जातो. आयुर्वेदिक औषधामध्ये पचन सुधारण्यासाठी, गॅस आणि अपचन कमी करण्यासाठी, तसेच मळमळ आणि सूज कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. श्वसन समस्या, श्वसन मार्ग मोकळा करण्यासाठी आणि कफ कमी करण्यासाठी मदत होते. हृदयाचे आरोग्य, अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियममुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. अरोमाथेरपी, तणाव आणि चिंता कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा वापरले जाते. लागवड आणि निर्यात, मुख्य उत्पादन दक्षिण भारतातील केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू ही वेलदोड्याची मुख्य उत्पादन केंद्रे आहेत. निर्यातामध्ये एकेकाळी भारत वेलदोड्याच्या निर्यातीत पहिल्या क्रमांकावर होता, परंतु आता ग्वातेमालाने ही जागा घेतलेली आहे. तरीही भारतीय वेलदोड्यांना त्याचा उत्कृष्ट चव आणि सुगंधामुळे उच्च मागणी आहे. तर ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.